महाराजा.
सालाबाद प्रमाणे तुझी अकरा दिवस सेवा चाकरी केलेली असा, ती मान्य करून घे महाराजा.
होय महाराजा.
बाळ गोपाळ सगळे इल्लले असत, त्यांका सुखात आनंदात ठेव महाराजा.
होय महाराजा.
बाहेर गुतूर लेकरा जातली, त्यांका हाता पाया खाली सांभाळून घे महाराजा.
नमस्कार मित्रांनो, मी विराज, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्दशी, बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. तर आज आपण लाडक्या बाप्पाला अकरा दिवसानंतर निरोप देणार आहोत. तर मागचे अकरा दिवस होते ते खूप गोड असे दिवस होते, खूप आनंदाचे असे दिवस होते. सर्वजण संध्याकाळी एकत्र जमायचे, आरती करायचे, भजनं करायचे, आपली मित्रमंडळी आपल्या घरी यायची, आपले पाहुणे मंडळी आपल्या घरी यायचे. तर खूप मजेचे असे दिवस होते. तर ते दिवस कधी निघून गेले ते पण आपल्याला समजलं नाही. तर आज आपण अकरा दिवसानंतर आपल्या बाप्पाला निरोप देणार आहोत. तर आता संध्याकाळचे साडेतीन चार वाजले आहेत. तर थोड्या वेळाने भटजी येतील. भटजी आल्यानंतर आपल्या घरी पूजा होईल आणि पूजेनंतर आपण आरती करून घेऊ आणि नंतर आपण बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.
गोविंदाय नमः, विष्णवे नमः. प्रबंध लावायचा. तो कुंकुम तो चंदनं समर्पयामि.
तर मित्रांनो, भटजी ठीक चार वाजता आले आणि चार वाजता भटजी आल्यानंतर आम्ही पूजा करून घेतली आणि पूजा करून झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतली.
देवताय महादेव गंध लाव. हो चंदनम गौरी हळद कुंकू घालायचा. आता गौरी फुल घाल सुवासिक.
हा भोगते मॅडम म्हणजे त्यांची पोरगी भोगते मॅडम.
फलां समर्पयामि देवताय सुगंधिनी मालप्ताने मह्यार्थान देवताय पुष्पं.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी गुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. घाली लोटांगण वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमा त्वमेव माता.
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया मोरया. मित्रांनो, साडेपाच वाजता आपण बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात केली आणि अशा प्रकारे रांगोळी घातली गेली आणि रांगोळी घालून त्यावर बाप्पाला बसवले गेले आणि त्याच्यानंतर प्रत्येकाकडून बाप्पाची पूजा केली गेली. आपल्या वाडीमध्ये एकूण अकरा दिवसांचे दहा गणपती होते, पण आपल्या वाडीत दोन ठिकाणी बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तर आपल्या घराच्या मागे सुद्धा एक जेटी आहे, तर त्या ठिकाणी आपल्या बाप्पाचं विसर्जन केलं जाणार.
सर्वांकडून पूजा झाल्यानंतर आपण बाप्पाला घेऊन विसर्जना ठिकाणी निघालो. तर सशा टेम्पो घेऊन आलेला, तर टेम्पोमध्ये बाप्पांना घेऊन विसर्जन ठिकाणी आपण प्रस्थान झालो. तर या ठिकाणी आपल्या घराच्या मागे जेटी आहे, त्या जेटीवरती आपण बाप्पाचं विसर्जन करतो. तर ही आहे गड नदी आणि जो आपल्याला समोर दिसतोय तो तळाशील गाव. तर हा आहे हरेशचा गणपती. तर आपल्या इथे आपण एकूण पाच गणपती बाप्पांना निरोप देणार आहोत. तर अशा प्रकारे बाप्पांना विसर्जनाच्या ठिकाणी आणल्यानंतर त्यांची पूजा केली जाते आणि पूजा झाल्यानंतर आरती होते, नंतर गारणं केलं जातं आणि गारणं झालं की घराकडून प्रसाद आणला जातो, तो सगळ्या सगळ्यांना वाटला जातो आणि त्याच्यानंतर आपण विसर्जनाला सुरुवात करतो.
गणपती बाप्पा.
मोरया. करता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रसीद व्हावा, करोमि यद्यत् सकलपरस्मै नारायण.
सदा सर्वदा योग तुझा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे श्री आता.
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा.
जय जय रघुवीर महाराजा.
सालाबाद प्रमाणे तुझी अकरा दिवस सेवा चाकरी केलेली असा ती मान्य करून घे महाराजा.
होय महाराजा.
बाळ गोपाळ सगळे इल्लले असत त्यांका सुखात आनंदात ठेव महाराजा.
होय महाराजा.
बाहेर गुतूर लेकरा जातली त्यांका हाता पाया खाली सांभाळून घे महाराजा.
होय
आणि अशीच तुझी सेवा चाकरी करून घे महाराजा. आणि पुढच्या वर्षी असोच लवकर ये महाराजा.
होय महाराजा.
सुनी अंकू काका धर पाटसे.
ए मोरया मोरया गावाला आम्हाला गणपती बाप्पा
बाबू खाली नाही जायचं, बाबू खाली नाही जायचं. मागे राहा.
मोरया. तर मित्रांनो, आपण आपल्या लाडक्या बाप्पाला अकरा दिवसानंतर निरोप दिला आहे आणि आता पुढच्या वर्षी येणाऱ्या गणेश चतुर्थीची आपण आतुरतेने वाट पाहणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.